हा, रेश्मा काय करते?
काय नाही, तुमच्यासाठी चहा ठेवते.
बरं, चांगला ठेवाय, तलब गेली पाहिजे.
हा हा, तुम्हाला आवडतो ना गवती चहा, टाकलाय त्याच्यात.
हा, मग गवती चहाच आवडत मला.
हा हा
हा, तुझी सासू दिसत नाही ग?
हा, त्या बेडरूम मधून उठून हॉलमध्ये झोपल्यात.
हा, बाया बरीच पदाड आली तुझ्या जीवर.
अ, नाही नाही तसं नाही, त्यांना सर्दी होती ना दोन दिवस झाले, त्याच्यामुळे झोप नसून उघडली, अजून झोपल्यात परत.
हा, आणायचं इंजेक्शन देऊन.
गोळ्या खाल्ल्या होत्या, इंजेक्शन नाही घेत, भीती वाटत त्यांना.
बरं, जीवाला जपती बाय.
<laughs> तुम्ही आता चांगला दोन तीन दिवस राहा, जाऊ नका काय, नाहीतर पळत आण.
दोन बाई मला कर मग का इथं
राहायचं थोडं, काय होतं मावशी, काय टामणे टुमणे, अहो तुम्ही ते भारी पडत आहे त्यांच्यावरती, काय टामणे टुमणे तावा.
येईन बाईचे टामणे टुमणे खायला. मग मला मग तसं आवडत, भारीच पडायला लागत तेव्हा जमत आहे. हाय मी अशी, पण मला लय आ, हे लागत.
हा फक्त मायावर कधी पडू नका म्हणजे झालं.
नाही तुझ्यावर नाही बाय.
हा हा
<laughs> झाला काय चहा?
होतोय होतोय.
दे मला आधी चहा, मग एक पिले नाही माझ्याकडे.
प्लॅन?
हा, लय घोर ती ना ती, तिच्याकडं मा मला बघायचा बेत जरा.
हा का?
हा, बेतच बघत आहे तिचा.
मग तर आज लई मजा येत असती.
मग म- मजा मग नाही येही ना आली तरी घोर होती.
हा ना,
असंच तर काय, असं एवढं घोरावं लागतं काय?
तुमच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असन म्हणल्यावरती ते भारीच असन.
भारीच पिले नाही माझा, माझा पिलेन असं तसं नाही मग लय मग भारी आहे माझा.
हा ना. अहो तुम्ही त्या दिवशी झोका घेत होता ना नागपंचमीला, म्हणते आता बघितलं का म्हातारी अजून तशीच आहे, ताट एकदम ताट आहे.
हा हा
म्हणलं मग त्यांनी जुनं खाल्लेलं आहे, अजून रटकून काम करीत आता, आहे की नाही?
हम्म तुमची आणि ढबू शेंगदाणा नाही ना बसून खायचा. ढबू शेंगदाणा. हा बसत आहे.
बरं चला तुम्हाला चहा देते, मग आपण मग मला सांगा काय करायचं ते.
हा, हं. तर हा चहा दे मला आधी, चहा पिऊ दे आणि मग.
हा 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 चालतंय.
हम्म
त्या लई माझ्या माग माग खोड्या करीत असतात ना, आता कळण यांना, आता यांचे बराबरचे माणसं आलेले आहेत.
हम्म अगं बॅग जर हातात, हा सोडून देशील नाही तर.
हा पॅक धरलंय.
तू घाबरू नको, घाबरू नको, बॅग धर हातात.
नाही नाही
अगं रेश्मा सोड सोड, घोरती आता काय करू बाई. अरे रेश्मा, अगं इकून सोड, इकून वळवळ होऊन दे जरा. घोरती निसती, नाकातच बड घालते तिच्या.
सोडे दे बरोबर.
सोड सोड सोड, इकून सोड, इकून सोड, इथं सोड, इथं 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 सोड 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 सोड, होऊन दे, वळवळ वळवळ होऊन दे, वळवळ होऊन दे.
इथं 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 बसा, तिकडे जाऊन बसा. आता वळवळच करन.
अयो, अगं बया, पाल आहे का काय? अयो, अगं बया, काय गेलं?
हा आत्या, आत्या काय झालं, काय झालं, कुठं?
अगं काय गेलं? पाल का काय? बघ, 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 बघ.
वळवळ करते.
बाया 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 कुठं वा?
अगं झाटक की रेशमे.
इकडे या मावशी, काय झालं बघा मावशी, मावशी आत्याला बघा काय झालं.
काय झालं? अगं आता घोरत होते ना मग काय झालं बाई? येईन बाई.
पाल आहेत का भितडीवरली?
अगं बाई, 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 कुठं काय
अयो पाल, बाया बाया पालाची
अगं झाकलं कोपरा.
कुठं काय कुठं काय काय नाही
मला भीती वाटती. अयो अयो इकडे आहे काय? आ, ते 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 पळाला पळाला, किडा होता, झुरळ होती झुरळ, ती पळाली.
पळालं पळालं झुराळ होत पळालं तिकडं. काय घाबरायचं एवढं बाई.
रेशमे,
आमची
रेशमे,
हा हा बसा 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 बसा.
बाई काय येईन बाईचा दिमाग बाया एवढं घाबरत असत काय? हा आम्ही तर रानात
घाम आला रेशमे, मला घाम आला.
घामाला घामाला ओ घामाला.
घाम आलं. हा घाम आला खरंच आला बाई घाम. आणि आम्ही रानात इथून काटा सापण बिपण काही काम करतो, एवढं झुराळ एवढं येत असत काय?
हा. झोपीत होते मी.
एवढी काय झोप घोरायचं मोठे घोर घोर घोर.
पण जाऊ द्या हो, झोप उघडली हो त्यांची. आत्या झोपत का?
हा.
पाठ थापट माझी.
अगं बाय बाय बाय.
झोपत अजून? नको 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 म्हणतात.
नको होत.
नाही झोपावं जरा घोरावं मोठ्यानी. मी तर
नाही नाही आता नाही यायची ती. कुठून आली ती काय माहित, थोबाड तोंडाची. हा माझ्या सासूवर चढती, हा वळवळ करत इथं.
बाया सासूला एवढी तुला ज-
आता तुमच्यासाठी माझा जीव खालीवर होतो, बाकी काही नाही.
तुला तरी म्हणत असते जरा पसार आवरून झटकून झाटकून घे.
पसारा तर आवरलेलाच असतो रोज. येते का?
आज कशी काय आली?
कुठून आली? पाल पाल नाही काय झुरळ.
होय रेशमे,
हा
काय होत?
झुराळ मी आधी बघितलं ना झुराळ होतं ते मोठं झुराळ.
झुरळ होती, मी माझ्या डोळ्याने बघितलंय. हा
रेश्मा भांडे घासायची काय?
हा हा होय.
दोन जीवाची आहे ना, दोन जीवाची आहे ना, भांडे घासायची काय?
हा आता त्याला काय होतंय?
नाही नाही बाया कोण नाही काही भांडे घासायला, ती घासील ना.
नाही आता
चल नको घासू भांडे ते
नको, त्यांना कशाला त्रास.
तरच नाही मग. अगं ते को- असं लेकरू झाड जुड चांगलं झालं पाहिजे ना, का ते भांडे घाशी काम करते करा असं लेकरू पाहता म्हणजे काम करू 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 टायमाला जीव जा खात जा जरा नीट
नाही नाही काही नाही, मी आता घासून घेते, तुम्ही नका काळजी करू.
नको नको राहू दे राहू दे, नको घासू भांडे ते, चल तिकडे.
कशाला?
मग बघते तुझी सासू कुठे काय आहे? तिच्याकडे बघ, तिचा भेद बघते चल.
बर
अगं बाय डोळ्यावर धुंदी नाही गेली काय अजून झोपाची? हा अशी कशी धुंदी आहे झोपाची? काय खाल्लं होतं?
आत्या
काय खाल्लं होतं एवढं जो धुंदी आली झोपाची?
पोहे जास्त खाल्ले का आता?
पोहे जास्त खाल्ल्यावर दिवशी काय डबरा आले पुढं.
अगं डोळ्यावरची धुंदीत जाई ना बाई डोळा
हा कमून
मी भांडे घाशीत होते, मला मावशी
डोळे.
पोरीला पोरीला भांडे घासायला लावलंय वय, कसं लेकराचं हे व्हायचं?
घेऊन आले.
जरा जाड जुड नातू पाहिजे ना चांगला.
आता त्याला काय होतंय, आपण करीत नव्हतं का?
हम्म. आपलं हे निराळं होतं, आता निराळं आहे.
काय निराळ आहे आता?
आता काय पहिलं आपलं खायासारखं त्यांना नाही बी आता.
हा निमतळीला दुःख झालं चोळून लाल केलं.
आता आहे का खायला? सोडून नाही मग सासू कशाला इथं काय आणून ठेवली सासू आम्ही?
तुम्ही तसेच करतात का पुढं पुढं?
मग करतेच मी.
काय बाय डोक्याला ताप करीत ते हातपाय हलवी ते चांगले नाही होय.
काय डोक्याला ताप आहे ह्यो? मा पोरगी चांगली आहे तेवढ्या पुरतं तेवढं लावा हालायला काय बघ उभीच केली पोरगी.
भांडे घाशी मी आले तर किचन मध्ये भांडे घाशी ती पुढं काहीच करती आणि सासू घोरती घुर घुर असं असतं काय कुठं करावं लागा एवढं तेवढं.
तसं नाही म्हणजे मी काम करते असं नाही, आत्याही काम करीत आता, आत्याही करू लागत आता कधी मधी.
हम्म. काय ते कधी मध्ये कवा बघावतो एकटीच
सांग की,
काय
सांग ना, मी काम करते काय नाही सांग ना.
काय सांगू? तुम्ही करतच नाही, मी कस काय सांगू आत्या?
अगं थोबड तोंडाची हाय का नाही काय?
हा करी करीतात काम करीतात त्या.
खायपुरतं तरी करावं ना काम.
काय पसरत आहे काय मी इरबळ?
आता घोरतीच काय ती मी बघते कवा आता मा का मी आले तर घोरतीच उदक आले तरी चाललं डुकल्या डाकल्या डुकल्या डाकल्या असं असतं काय कुठं.
हा कावड्यावर बरं माझ्यावर डोळा ठेवा. आणि मग तुमच्यासारखं जाऊ काय खोरण टिकाव घेऊन बांध उकरीत बसायची दुसऱ्याची.
दुसऱ्याच्या नाही उकरी बा, आमचेच आमचं पडीक पडले, आम्ही नाही उकरी दुसऱ्याचे बांध.
हा
मग तुमच्या इकडं झोपायचं इकडून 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 पोरीला काम सांगून सांगून पोरी केली वाट पार पाताळ कसं व्हायचं लेकर हे व्हायचं पुढं.
ऐक
हं काही नाताची काळजी आहे का नाही पुढची?
अगो बाय, कुठून पातळ दिसली बाई सून तुम्हाला.
हं मला दिसली बाई पाच ते काय.
आत्या मी पातळ नाही होय, मी आधी आधीपासून पातळच आहे मी.
हा
नीट बस आहे, नीट बस.
हात धरा. आ ओढू नका, असं सरळ वाढायचं असतं का? बघितलं का
मग असंच आहे सासू तशी सुनान उमऱ्या तुझा गुण, सासू तशी सुनान उमऱ्या तुझा गुण.
आ
आत्या? आपल्या दोघीला म्हणलं काय सासू तशी सून म्हणजे काय नेमकं होय दोघीला?
ती दोघीला टोपडी दिसती बाई.
हा नाही मला नाही, तुम्हाला दिला असेल,
आ
मला नाही.
रेशमी चहा कर की.
आता मागाशी दिलता ना चहा, बघितला का? लय चहा प्याते का म्हणून जाड झाल्यात.
चहा पिऊ पिऊ फुगायला लागली.
हलकट शहाणपणा कर नको ना दिकत.
हा
रेशमी कधी जायचं विचार ना.
कस काय विचारायचं? आता विचारतात तुम्ही कधी जाणार आहे?
हो बड तोंडाचे
अगं बाय
हा हा म्हणजे म्हणजे आत्या नाही विचारत. हा म्हणजे मी विचारते, आत्या नाही विचारत, मी विचारते तुम्हाला कधी जायचंय.
अशी तोंडावर बसवून फाटका पाहुण्यांना असं म्हणतात का?
अरे बापरे पलटले.
हा का? अगं लाज नाही तुला? माझं कसं ती पिट्टा पाणी तुला माहित आहे का?
म्हणजे मी म्हणून मग मला कडू करता का तुम्ही? <laughs> म्हणजे असं सहज विचारलं की कधी.
अगं जेवण खावण करत्यान.
हा
बाय अडचण झाली काय पाहुण्याची. मी मी जाणार नाही आता महिनाभर,
तुम्ही महिनाभर नाही, तुम्ही दीड महिना थांबा. हा
जातच नसते मी.
हा तेच, जाऊ नका.
आणि आणि अशा भाज्या बनायच्या.
असंच पाहिजे तू. काय होतंय त्याला, पाहून चार आहे
तिला जाऊ दे, मग तुझ्याकडे बघते मी.
त्या तर म्हणतात महिनाभर नाही जायच्या. <laughs>
माझ सुनाचं नका ऐकू, ती कॉमेडी करती, तिला सवय.
हा करते ना, मला चांगली मा- माहिती करते मी.
दोन तीन दिवस राहायचं आपलं आणि जायचं.
हा नाही बाय, महिनाभर राहायचं मला.
त्या हसता हसता म्हणल्या है ना, त्या हसा हो, हसा हा हसता हसता म्हणल्या.
हसता हसता.
हसता हसता वय पाहुणे आली का काढून द्यायची. मग
नाही तसं नाही, आता तुम्ही येतात जातात नेहमी, कसा पाहुणचार आहे माझा.
मी आली बाई पोरीचा चाकचोळा बघायला कशी आहे काय आहे.
नाही तुम्ही तिच्या बाळातीन झाली नाही या मग मग ह्यांचा घाणा घाली तुम्ही.
मग येऊ होय.
काय नाही.
हा हा
खायचं का प्यायचं का कांच्या भाज्या आवडायच्या ते दिलं सोडून.
तुम्ही काळजी करू नका.
हम्म हम्म
ही बाळातीन झाली, हिला दवाखान्यातून घरी आणले की तुम्हाला फोन येईन बाई या.
हम्म बघ बाय, माझा दिवस तिच्या पैसे सगळा मी कम नाही यायच्या आधी.
हा ना मग या, या ना.
आणि तुम्ही म्हणता हा, मग या बाळाची झाली सावकाश आधीच येईन मी.
हा मग ते हा
बरं मला एक सांगा, माझं लेकरू कोणावर पडलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं बरं?
हम्म तुझ्यावरच पडलं पाहिजे बाई.
का बरं?
मग देखणं दुखणं कसे आबाऱ्या गोबऱ्या गालाचं नको बाई.
आणि मी आणि मी काय वाकडी तिकडे आहे काय? रेशमे
आ
येऊ शक नाकाचं,
हसते का म्हणून
मी नाही असले
येऊ शक नाकाचं आणि त्या गोबऱ्या गालाचं नको बाई, नपरे नाकाचं असं लांब नचक नाक पाहिजे रेशमीवाणी.
बघितलं का? आणि माझा नपरा आहे का
मग काय असं कुरकुले गाल एवढे एवढे गाल असे काय कसे
असं नका म्हणू आत्याला, माझ्या आत्या किती सोन्यासारखी आहे.
रेशमे?
अं, हे असे गाल वय असे हे गाल काय असे
आ ओ सॉरी, तुम्ही चुकलं बाई. आत्याच
तुमच्यासारखे पाहिजे होय मोचा.
मग मोचा नाही, असे गाल पाहिजे असे सुंदर मस्त दिसलं पाहिजे लेकरू. हे का माहिती.
तसं आता आमचे हे किती भारी दिसते, आमच्यावरच पडत ना दोघावर.
हा दोघं पडलं पाहिजे.
ते कुणावर रे?
कोणावर?
माझा लेक बावड्या.
हा तुमच्यावर जरा बी नाही गेला.
हा
ते आईंसारखे दिसतेत ना, आजी सारखे, म्हणून म्हणलं.
थोबड तोंडाची जरा तोंडाला आळा घाल ना त्यांच्या देखत. हा म्हणावा आता तुमचं
मला खरं बोलायची सवय आता, मला नाही खोटं बोलता येत गाड्या. बाई आत्या पोटात लय कस तरी झालंय.
काय दाबू नको,
हा नाही, तुम्ही अशा आलटता ना त्याच्यामुळेच कस तरी होतंय.
आरडू नका ना.
पोरग ऐक, अहो ऐकते आजीच्या गप्पा पोरग पोटात.
आता तुम्ही असं वड लावून सांगितलं त्याला वाईट वाटलं, माझ्या आजीचे गोबरे गाल हे तेव्हा ते
हा म्हणूनच मला वाटतं ते लाता मारू राहिले जोरा जोरात.
ते माझ्यावर आहे हुशार चंचल.
हम्म, म्हणूनच गाडी मग चंचल नाही बाय, आमच्यावर आलेले पोरग आज आईवर गेलेले पोरग.
हा
बाया एक पिकलेला पेरू नाही याला. हम्म पेरू बघत होती, एक नाही पिकलेला.
मावशी काय करताय? कशाला पेरू, ते पेरू आता पिकत आहे.
काय म्हणा काय व्हायना इथं एक बोलायला माणूस नाही, म्हातारा माणूस. काय तर आपल्या सिटीमध्ये काय खरंय ग?
पेरू
आपल्या खेड्यागावात कितकं बाई माणसं, कितकं म्हातारे माणसं बोलायला काही बी व्हडतड गप्पा चला त्यात काही मस्त बोलत होती होत इथं तर करमाना काय व्हायना.
हा हा बरोबर म्हणल्या.
हा
अगं गाय आहे ना, हाकलीत हाकलीत ने म्हणावं.
आता ग बसा ना.
हा गायचं काय करायचं बाय.
हे हे बरोबर म्हणल्या तुम्ही.
हम्म
शहर सिटी मध्ये कसलं म्हातारा माणूस असतंय, कोणी लवकर बाहेर येत नाही टपकेनी गप्पा मारायला.
कशात येत नाही बाय बाहेर, कोणी गप्पा मारीत नाही काय नाही, कारण त्याच्या करताच करमाना काय व्हायना इथं.
जास्त म्हातारे माणसं ना गावाकडे सापडत आहेत, शहर सिटीत कोण होय आत्या?
हा हा
तसं आमचं म्हातारा माणूस आहे बर का,
काय
कोणचं ही काय
म्हातारा माणूस नाहीये कोणी राहिलं.
म्हातारा माणूस कोणीच नाही राहिला आता. शहर सिटीत कसलं करमत नाहीत, गावाकडे निघून जातात.
हम्म अडचण होती म्हाताऱ्या माणसांची.
अडचण नाही होतो असं नाही म्हणायचं, नाही तसं नाही म्हणायचं.
हा अडचणच होती. हा.
आता मुंबईमध्ये नाही का माझी ती अं, पणजी आहे, मुंबईमध्ये राहतात.
हम्म. हा राहत असे.
हम्म.
रेशमे जाऊ दे ना, जात असलं.
हा? ग बसा ना. चला मी तुम्हाला एका जागेवर घेऊन जात, तुम्हाला करमन.
हम्म.
आत्या.
ऐक ना, पेरू बघा त्या दात ना दाडा हाणून पाडा.
चला. बया लईच मॅडम साडी घातली हो येईन बाई.
काय म्हणल्या?
लईच मॅडम साडी घातली बाई.
येईन बाई, तुमचा लय हाय भारी काष्टा, पण नका गरीबाची करू चेष्टा.
हम्म. हम्म. हा चला, नका करू गरीबाच्या आहे पुरी. आता झाड चांगली वाटाय चल.
हा हा.
हम्म, खालीवर नको पाय पाडू. दोन जीव दोन
नाही खालीवर नाही.
हम्म
जीवाची हे
हा.
हम्म काळजी करायला आल्या.
नीटनेटकं रात जा निघत जा मग.
रेशमे आता कुंकड घेऊन चालली इकडं.
हम्म. चला ना तिकडे त्यांना करमन जरा, चला.
काय कौतुक आहे बाई, कर्मना कर्मना, लहान लेकरू आहे बाई शाळेतलं.
अहो खेडेगावातल्या लोकांना सिटीमध्ये नाही करमत, त्याच्यामुळे थोडं जरा जायचं आपलं कर्तव्य आहे.
हा मग त्यासाठी सकाळी यायचं आणि संध्याकाळी जायचं.
चला तिकडे झालं बाई, चला.
आता इथं मस्त छान वाटत आहे बरं का, देवापाशी बसलो तर.
बरं ऐका ना मावशी, मला जरा चार गोष्टी शिकवा.
हं, हं.
कसं आहे माझ्या सासूला काय नाही जमत एवढं, शिकित नाही आणि काहीच नाही.
नाही.
तुम्ही जरी सांगा चार गोष्टी मला, म्हणजे
काय म्हणली?
हं.
कसं राहायचं. आता मी गरोदर आहे ना, तर त्याच्या गोष्टी शिकवा जरा.
हा. हा. अगं चांगलं चांगलं खायचं, काजू बदाम. हं.
जोरात सांगा या गोष्टी, म्हणजे माझ्या सासू ऐकत. काय म्हणतात, काय खायचं बघा.
का काजू बदाम अं, दुकान ते अननस खायचं.
नुसतं खायचं शिकवा, काजून बदामन कारोळेन चारोळेन सगळं खायचं. ते सांगा की तिला लवकर उठावा, गल्लासभर पाणी प्यावा, हा देवाचं पुस्तक वाच वाचावा, ते लेकराच्यावर परिणाम होतो, चांगली बुद्धी होती लेकराची.
मग
ते नका सांगू, नुसतं खायचं.
खाल्ल्यावर खाल्ल्यावर मस्त बुद्धी चांगली चलती का सासूचं नाही का खाण्याचाच जीव.
हा खाण्याचं टोपलं मी ठेवते मांडी खाली.
हा खाण्यात जीव. मग पोरी आताच्या पोरी जम नाही काढी शिजीर होत आहे का माहिती.
नाही नाही शिजर फिजर मला नाही करायचं बाई आता, मी तर नॉर्मल डिलिव्हरी करणार, तुम्ही बघा एकदम.
हम्म.
हम्म.
मग त्यासाठी सकाळी उठायचं, झाडून वाकून काढायचं.
चांगले नीटनेटकं खाऊन पिऊन.
नाहीतर मी इकडे झाडून काढते, वाकून नाही. मी तर अशीच झाडीते, ह्या अशी वर झाडीते भिंती, खाली कुठं झाडीते वाकून.
मग तिला उभ्याच गावचे पाहुणे येते, तिला इकडं इकडं झटका झुटकी करायची.
हम्म.
आणि मग ते जाय जाय म्हटलं नाही काय वर तीनदा त्याला झालीच नाही काय.
बरं जाऊ द्या, तुम्ही भांडण नका करू, जाऊ द्या.
हं.
तुम्हाला करमलं नाही तर पण नाही करमत.
हा मस्त मस्त करा म्हणलं देवाची दारात येऊन बिवून मस्त इथं चांगले.
हा, छान वाटतंय. चला आता संध्याकाळचं स्वयंपाक बिपाक करायचं, चला घरी.
बसू दे इथंच रात्री नऊ वाजूस तर. चल उठ.
हो, असंच असंच म्हणतात ते.
नमस्कार काय.
चला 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 घरी.